श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर आता जस्ट आंघोळ वगैरे आवरलेली आहे आणि घरामध्ये पसारा तुम्ही पाहू शकता. तर रात्री फक्त स्वयंपाक करून जेवले आणि तसंच थोडं थोडं पसारा काढून मी झोपले होते. पूर्ण काही काढत फरशी वगैरे पुसत बसले नव्हते, कारण काल माझी तब्येत थोडी बिघडली होती. सर्दी, खोकला आणि कणकण. माझी काही तब्येत अशी वरचेवर बिघडत नाही, कधी तर वर्षा 2 वर्षातून एकदा बिघडते आणि बिघडली तर एकदमच असं जास्त लोड होतं. त्यामुळे मला त्या दिवशी एकदम अशी चक्कर वगैरे मारायला लागलेली, त्यामुळे मला उठून काही करावंसं वाटत नव्हतं. तसंच मी स्वयंपाक वगैरे केल्या, बाकीचं मुलींनी सगळं आवरल्या. तर मुली असल्या तर बघा आईला कसं सुख असतं. मुली आहेत तर सगळं आहे, तर मग मुली ह्या पाहिजेतच. मुलींशिवाय आईची मया कोणालाही येत नाही. तर मुलींनी निम्मं अर्धं माझं काम सगळं आवरलं आणि मी त्या दिवशी दिवसभर झोपूनच काढले. तो दिवसभर पूर्ण सगळा झोपूनच घालवला. तर बुधवारचा व्हिडिओ मी शूट केला होता आणि तो अपलोड करायचा होता, पण तब्येत बिघडल्यामुळे तो व्हिडिओ मी अपलोड केला नाही आणि तो व्हिडिओ काल अपलोड केला. आणि गुरुवारी तब्येत माझी बिघडली होती, त्यामुळे मी गुरुवारी कुठला व्हिडिओ देखील शूट केला नाही. तर त्यामुळे आता डायरेक्ट तुम्हाला हा शुक्रवारचा व्हिडिओ येत आहे. तर शुक्रवारी माझं वैभवलक्ष्मीचं व्रत देखील असतं, पण ते चुकवायला नको म्हणून मी उठून सगळं आवरायला घेतलं. तर इथं पोरींचं बघा काय चाललंय, सगळं मॅगी वगैरे बनवायचं चाललंय. तर त्या मॅगी बनवत आहेत त्यांच्यासाठी. माझा काय उपास आहे आणि मी तशी पण मॅगी खात नाही शक्यतो, कधी तर चुकून खाल्ली तर, नाही तर मला मॅगी वगैरे काही आवडत नाही. तर आता पाऊस बारीक बारीक चालू आहे आधीमध्ये, त्यामुळे कपडे सुकत नाहीत म्हणून मी इथे पत्र्याखालीच सुकायला घातली होती. तर ती कपडे आता काढून आत ठेवून देते.
काय कळत नाही बघ.
तर हे बघा, हे पसारा कसा झालाय आमचा. या पोरीने असा पसारा करून ठेवल्यात. काय काय मॅगी करायचं चाललंय ह्यांचं. लवकर उठत नाहीत आणि सगळ्या घरातनं सगळा पसारा आणि हे करून ठेवल्यात. आता कधी ह्यांचं आवरतंय तेव्हा सगळा पसारा काढायचा. आणि हे माणूस तर बघायचं काय चाललंय, चहा बटर खायचं चाललंय. काय रे, कोण आल्यात?
काय कोण आलं?
कोणापाशी बसलाय?
गौरी बसल्या.
अं?
गौरी बसल्या.
खेळायला जा की पोरांसोबत.
नाही.
का रोज कसं जातो, येत नाहीस घरात आणि आज का बसलाय?
कधीतरी येत्या.
अं?
कधीतरी असत्या.
कोण आता राहणार आहे की इथंच?
कारण मला आत कुठं जाऊ दे तसा.
हं. तर आता बेंद्राचा सण जवळ आला आहे, त्यामुळे त्या मावशी बैल विकायला आले आहेत. तर त्या कुंभार मावशी आहेत, त्या दरवेळी बैल म्हणा, नागोबा म्हणा किंवा लोटकी वगैरे संक्रांतीला लागतात, ते सगळं विकायला त्या असं येतात आणि आम्ही त्यांच्यापासूनच घेतो.
तर त्या सांगत आहेत की आता ह्यावेळी 25 रुपये झालेला आहे, कारण लई लांबून माती वगैरे आणायला लागते. बघा, मी कमरेला पट्टा देखील घातलेला आहे आणि कंबर पण दुखत आहे असं त्या सांगत आहेत. त्यामुळे मी थोडी थोडी घेऊन यायला लागले आणि 2-3 बुट्ट्या तिकडं ठेवलेत असं त्या सांगत होत्या. तर त्यामध्ये खूप कमी बैलं राहिली होती, त्यामुळे मी बघून घेत होती कुठं चिरलेलं वगैरे आहे का, कारण चिरलेली वगैरे बैलं पुजायची नसतात. तर गौरी बघा इथे मला आज शॉपकडे सोडायला येत आहे, कारण माझी तब्येत पण बिघडली होती आणि शॉपवर जाणंसुद्धा गरजेचं होतं, कारण शॉपवर देखील भरपूर ऑर्डरी येऊन बसले आहेत. लग्नांचं सीझन संपता संपत नाही आणि ऑर्डरी घेतलेल्या आहेत, त्यामुळे सगळ्या ऑर्डरी पूर्ण करणं देखील गरजेचं आहे. तर इथे बघा, संध्याकाळी हे घरी आल्यानंतरचं माझं रुटीन आहे. तर मी आल्या आल्या पहिला सगळी स्वयंपाक खोलीतली आणि देवाऱ्यावर सगळी फरशी वगैरे पुसून घेतली आणि इथे स्वस्तिक काढून पाट वगैरे मांडला, कारण इथे आता आपल्याला आज वैभवलक्ष्मीची पूजा मांडायची आहे. तर पहिला स्वस्तिक काढून घेतलं आणि त्यावरती पाट वगैरे मांडला. तर पूजा सगळी पहिला आवरून घेतली. आज देखील तब्येत माझी इतकी काही खूप बरी नव्हती, पण कालच्यापेक्षा थोडी बरी होती. पण दुसराच शुक्रवार होता आणि तो मला काही चुकवायचा नव्हता. आणि काय करायचं होतं, फक्त फरशी वगैरे पुसून पूजा मांडून स्वयंपाकच करायचा होता. आणि मुली पण थोडं थोडं मदत करू लागत होत्या, त्यामुळे मी पूजा आज केली. तर इथे बटाटे भाजीसाठी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि कांदा मिरची चिरून घेतलेले आहे आणि इथे पुऱ्या तळण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर पुऱ्या इथे लाटून घेतलेल्या आहेत सगळ्या आणि कढईमध्ये तेल देखील तापत ठेवलेलं आहे पुऱ्या तळण्यासाठी. तर आज पुरी बासुंदीचा बेत केलेला आहे, कारण मुलींना देखील पुरी बासुंदी खायची होती. तर म्हटलं चला आज पुरी बासुंदीच बनवूया, मुलींसाठी पण होतात आणि नैवेद्यासाठी सुद्धा आपल्याला गोड काहीतरी लागणारच होतं. तर पुऱ्या मी कशा पद्धतीने बनवते याचा मी आणखीन एक व्हिडिओ टाकलेला आहे माग. तर ह्या आधी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे की पुऱ्या कशा पद्धतीने बनवते. तर त्या सगळ्या पुऱ्या एक आणि एक पुरी टम्म अशी फुगते, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. इथे काय मी पीठ वगैरे कसं घेतलं हे तुम्हाला दाखवलं नाही, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे, ते नक्की पहा. सगळ्या पुऱ्या बघा तुम्ही, अशा एक आणि एक टम्म फुगतात, एक देखील पुरी अशी चपटी होत नाही. तर ह्या तळलेल्या पुऱ्या बघा सगळ्या फुगलेल्या आहेत. तर इथे बटाटे भाजी आपली तयार झालेली आहे, त्यावरती फक्त आता कोथिंबीर टाकायची राहिली आहे, तर कोथिंबीर मी टाकून घेते. तर इथे काय काय बनवलेलं आहे पहा, भात बनवलेला आहे, बटाट्याची भाजी बनवली आहे आणि इथे आमटी थोडीशीच बनवलेली आहे, एक वाटी, कारण फक्त आहो खाणार आहेत, बाकी कोणीही आमटी खाणार नाही. आणि हे सांडगे आपले कुरवड्या तळून घेतलेले आहेत आणि ह्या पुऱ्या. तर हे आपलं आता नैवेद्य सगळं तयार आहे. यामध्ये फक्त राहिलेली आहे ती बासुंदी. तर बासुंदी काय मी घरी बनवलेली नाही, का आहो येताना घेऊन येणार आहे आणि ते आले की मग मी नैवेद्य दाखवणार आहे. ते येऊपर्यंत मी इथे पूजेचं वाचन वगैरे करून घेणार आहे. तर मी ही पूजा मांडलेली आहे. तर पूजा कशी मांडलेली आहे, त्यामध्ये काही चुकलं वगैरे आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी पूजेचं वाचन करून घेते.
आहोंनी बासुंदी दुसऱ्या कुणाकडून तर पाठवून दिली, कारण मग मला नैवेद्य दाखवायला उशीर होईल म्हणून. कारण गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होता, त्याची मिरवणूक होती, त्यामुळे ते मानसला घेऊन तिथं गेले होते, त्यामुळे त्यांना यायला उशीर होणार होता, म्हणून त्यांनी बासुंदी पुढे पाठवली. तर मी ते नैवेद्याचं ताट भरून घेतलेलं आहे आणि तुपाचा दिवा वगैरे लावला. पुस्तक वाचल्यानंतर इथे आम्ही तिघींनीही आरती करून घेतली, कारण आई, मानस आणि हे तिघेही गावात गेले होते. तर आई देखील ती मिरवणूक पाहण्यासाठी गेल्या होत्या. प्रियकांता कमलाकारे जठरे जन्मविला धाता, सहस्रवदनी भूधर्न पुरे गुणगाथा. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वशी व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी, जय देव जय जय. तर याआधी देखील मी लग्न झाल्यानंतर एक दोन वेळा वैभवलक्ष्मी व्रत केलं होतं. तर खूप छान असं घरामध्ये प्रसन्न वाटतं आणि आपल्या इच्छा देखील पूर्ण होतात. कधीही वैभवलक्ष्मी व्रत केले आणि आपली इच्छा पूर्ण झाली नाही असं होत नाही माझं. तर मी दोन वेळा ज्याच्यासाठी मी व्रत केलं होतं त्या माझ्या इच्छा पूर्ण झाल्या. त्यामुळे मी पुन्हा एकदा हे वैभवलक्ष्मी व्रत करायला लागले, कारण घरात सुख समाधान आणि खरंच शांती वगैरे सगळं लाभतं. तर ही पूजा करणं खूप चांगलं असतं. तुम्हाला देखील काही घरामध्ये प्रॉब्लेम असतील तर तुम्ही पूजा नक्की करा. प्रत्येक शुक्रवारी एक प्रकारचा सण जसा आपण साजरा करतो तसं घरामध्ये वाटतं, एक सणच असल्यासारखा वाटतो, कारण सगळेजण एकत्र पूजा वगैरे करतात, आरती वगैरे करतात, एकत्र बसून जेवतात. त्यामुळे घरात अगदी छान असं वाटतं, कारण इतर टायमाला सगळ्यांची गडबड असते, कोण पहिला जेवतं कोण नंतर जेवतं. पूजेसाठी सगळे थांबतात आणि सगळे एकदम वगैरे जेवतात. तर इथे माझी आरती वगैरे करून झालेली आहे. पोरी पाया वगैरे पडून घेत होत्या. तितक्यात दारात गाडी वाजली, म्हणजे आहो मानसला घेऊन आलेले होते, म्हणून लगेचच ताटं वाढायला घेतली. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.